ब्रिटिश कंपनी क्लिक्सनची मालकी असलेली शकुंतला रेल्वे यवतमाळ ते मूर्तिजापूर आणि मूर्तिजापूर ते अचलपूर धावत होती. परंतु सदर रेल्वे काही कारणाने गेली अनेक वर्ष बंद पडली आहे. मात्र या मार्गावर सदर कंपनीचा अधिकार कायम होता, त्यामुळे ब्रॉडगेज निर्मितीसाठी मोठी अडचण होती. परंतु यवतमाळ येथील शकुंतला रेल्वे विकास समितीने या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. सदर याचिकेचा निकाल नुकताच लागला असून यामध्ये क्लिक्सन या ब्रिटिश कंपनीने आपला हक्क सोडला आहे. याबाबतचा निर्णय न्यायाधीश जितेंद्र जैन आणि के आर श्रीराम यांनी नुकताच जाहीर केला आहे. त्यामुळे आता ब्रॉडगेज निर्मितीचा मार्ग मोकळा झाला आहे. याबाबत शकुंतला रेल्वे विकास समितीचे समन्वयक अक्षय पांडे यांनी अधिक माहिती दिली. विशेष म्हणजे यवतमाळ मूर्तिजापूर ब्रॉडगेज निर्मितीसाठी महाराष्ट्र शासनाने नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद सुद्धा जाहीर केली आहे. सदर मार्ग निर्मिती झाल्यास यवतमाळ जिल्ह्यातील दळणवळणाला अधिक चालना मिळणार आहे. प्रतिनिधी आरिफभाई पोपटे, कारंजा लाड, प्रतिनिधी Dhumakul Maharashtra news T V channel.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.